ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या 103व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 53वा. श्रुती विप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगम वाप्स्यसि. अर्थ असा आहे की ज्यावेळी शास्त्रीय मतभेदामुळे विचलित झालेली तुझी बुद्धी निश्चल होईल आणि परमात्म्यात अचल होईल, पहा, त्यावेळी तू योगाला प्राप्त होशील. आता इथे मागच्या श्लोकांचा जर संदर्भ घेतला तर याचा खरा अर्थ काय होईल आपण हे पाहूया. आधी स्वामीजी काय म्हणतात बघू, त्या आधी भाषांतर ऐकू. श्रुती आणि पुरोहित स्पष्ट इथे उल्लेख आहे. श्रुती विप्रतिपन्ना, विप्र म्हणजे कोण? पुरोहित. श्रुती म्हणजे जे ऐकीव, जे तुमच्या पाठांतरातून आलेलं आहे तुमच्यापर्यंत, ऐकत ऐकत ऐकत, कुठे लिहून ठेवलेलं नाही पण ऐकत ऐकत आलेलं आहे ते श्रुती. पहा, श्रुती आणि पुरोहित यांच्यामुळे विचलित झालेली ती बुद्धी जेव्हा निश्चल होऊन स्थिर होईल, तुझी ती बुद्धी तेव्हा परमात्म्यात नव्हे समतेत स्थिर होईल, त्यावेळी योगास प्राप्त होशील. सातत्याने समतेचा विषय चालला आणि इथे सुद्धा सांगितलंय समाधौ. समाधौचा अर्थ परमात्मा तत्व नव्हे, परमात्मा तत्वाची ते एक लक्षण आहे. परमात्मा आनंदमय आहे, निर्गुण आहे, निराकार आहे, चैतन्यमय आहे. ही परमात्म्याची लक्षणं आहेत. पहा, त्यांच्याशिवाय परमात्मा स्वतंत्र आहे. अग्नी म्हटलं तर उष्णता आणि प्रकाश ही त्याची लक्षणं आहेत. अग्नीतून उष्णता आणि प्रकाश वेगळे केले तर अग्नी अग्नी राहतच नाही. अग्नीचे ते गुण आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. उष्णता तरी पाहिजे किंवा प्रकाश तरी पाहिजे तर त्याला अग्नी म्हणतात. पण परमात्म्याला ह्यातले सगळे गुण नसले तरी तो परमात्माच आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. हे वैशिष्ट्य आहे, हा फरक आहे पंचमहाभूतातला आणि त्यांचा जो स्वामी आहे परमात्मा त्याच्यातला. परमात्मा त्याच्या ह्या सगळ्या लक्षणांशिवाय सुद्धा अस्तित्वात आहे, परंतु पंचमहाभूत त्यांच्या लक्षणाशिवाय अस्तित्वात असू शकत नाहीत. समजून घ्यायला पाहिजे. काहीच नव्हतं तेव्हा फक्त परमात्मा होता.
कोणतीही लक्षणं नव्हती तेव्हा सुद्धा तो होता आणि म्हणून तर हे विश्व निर्माण झालं. पहा, त्या परमात्मा तत्वातून शून्य आणि शून्यातून विश्व निर्माण झालेलं आहे. आपण हा विषय सहज समजून घेण्यासारखा आहे. मागच्या श्लोकामध्ये म्हणजे 51व्या श्लोकामध्ये आपण काय पाहिलं? आपण अनामय म्हणजे निर्विकार पदाला तू प्राप्त होशील म्हणून सांगितलं आणि पुढच्या दोन श्लोकामध्ये ते 52व्या आणि 53व्या श्लोकामध्ये हे अनामय होण्याचं किंवा निर्विकार होण्याचं, मय म्हणजे तो जो मळ जो आहे तो ह्याचा म्हणतात त्याला, त्या कर्मामुळे जो कर्माच्या फळामुळे तो निर्माण झालेला आहे, त्याचे जे पाप आणि पुण्यरूप जे दोष निर्माण झालेले आहेत, पाप आणि पुण्यरूप दोष निर्माण झाले ते टाळण्यासाठी ह्या मोहाच्या कलिलातून बाहेर पडायचा मार्ग सांगतात. आणि पुढे सांगतात की ह्या सगळ्या जो गोंधळ माजलेला आहे सगळा, हे खरं आहे ते खरं आहे, अमुक आहे तमुक आहे तमुक आहे, श्रुती हे सांगतात, पुरोहित त्याचे अर्थ ते शास्त्रीयदृष्ट्या वेगळे सांगतात आणि त्याच्यामुळे तुझ्या मनाचा जो गोंधळ झालेला आहे, एका बाजूला तू मोहात फसलायस, एका बाजूला ज्ञानात फसलायस. समजून घेण्यासारखं आहे. ज्ञानात सुद्धा मोह ज्ञानाचा होतो की मला हे सगळं समजतंय, मला हे सगळं कळतंय. पुढे त्याच्याबद्दल सांगतील की ज्ञानाचा मोह अत्यंत वाईट, कारण माणूस त्याच्यातून मोहाच्या या म्हणजे जे सुख दुःख देणारे संसारातले जे मोह आहेत त्याच्यातून कदाचित मनुष्य या अशा पद्धतीने बाहेर पडेल तो, परंतु ज्ञानाच्या मोहातून पडत नाही. त्याला कळतच नाही की आपल्याला मोह झालाय, ज्ञान नाहीच झालेलं, आपल्याला वास्तविक काही कळालेलं नाही. अशा पद्धतीने तो या ठिकाणी आपला जो अमय ज्या अनामय जो आहे तो होण्याच्या अवस्थेला तो जाणार नाही, लक्षात घेतलं पाहिजे. व्याख्या अशी आहे की लौकिक मोहरूपी चिखलातून बाहेर निघाले तरी नाना प्रकारच्या शास्त्रीय मतभेदांविषयी जो मोह होतो त्यातून बाहेर पडण्यासाठी भगवंत या श्लोकात प्रेरणा करीत आहेत. इतके वाद जगामध्ये आत्ता आहेत, इतके वाद आहेत. अध्यात्मामध्येच म्हणायला गेलं तर द्वैतवाद आहे, त्याच्यात वाद काय घालायचा, पण घातलेला आहे. अद्वैतवाद आहे, विशिष्ट अद्वैतवाद आहे, विशिष्टाविशिष्ट अद्वैतवाद आहे. इतर आपण आत्ता अलीकडच्या सामाजिक भूमिकेमध्ये समाजवाद आहे, साम्यवाद आहे, आंबेडकरवाद आहे, गांधीवाद आहे, सावरकरवाद आहे, लिओ तो माओवाद आहे, अनेक प्रकारचे दहशतवाद आहे, आतंकवाद आहे, नक्षलवाद आहे. ह्या सगळ्या वादांमध्ये माणसं पडलेली आहेत. सत्य कुणालाच माहिती नाही, कुणाला जाणून पण घ्यायचं नाही. वाद मात्र सगळ्यांना काय, प्रत्येकजण आमचा वाद कसा श्रेष्ठ आहे हिरिरीनी सांगत असतो. भगवंत या गोष्टीचा निषेध करतात. कितीही विद्वान पुरोहित असला आणि श्रुती त्याला माहीत असल्या तरी सुद्धा या वादाच्या मोहातून बाहेर पडून सांगतात क्षणामध्ये.
किती प्राचीन काळी आज तुमच्या मानसिक स्थितीचं, समस्येचं उत्तर देऊन ठेवले भगवंतांनी. माझ्या मानसिक स्थितीचं उत्तर देऊन ठेवले की वादात नाही पडायचं. श्रुती विप्रतिपन्ना ते ह्या संपूर्ण श्लोकाचा, हा जो काही 53वा श्लोक आहे त्याची व्याख्या अशी आहे की अर्जुनाच्या मनात हे धर्मसंकट निर्माण झाले आहे की आपल्या गुरुजनांचा, आपल्या कुटुंबाचा नाश करणेही उचित नाही आणि आपल्या क्षात्रधर्माचा म्हणजे युद्ध करणे, त्याचा त्याग करणेही उचित नाही. एकीकडून कुटुंबाची रक्षा व्हावी आणि एकीकडून मग क्षात्रधर्माचे पालन व्हावे. यात जर कुटुंबाची रक्षा करू तर युद्ध होणार नाही आणि युद्ध करू तर कुटुंबाची रक्षा होणार नाही. या दोन गोष्टींविषयी अर्जुनापुढे धर्मसंकट उभे राहिले आहे, ज्यामुळे त्याची बुद्धी विचलित होत आहे. म्हणून बघा, भगवान शास्त्रीय मतभेदाविषयी बुद्धीला निश्चल आणि परमात्मतत्वाविषयी बुद्धीला अचल करण्याची प्रेरणा देत आहेत. ते म्हणतात शास्त्रीय मतभेदाविषयी वेगवेगळे जे इझम ज्याला म्हणतो, वाद म्हणतो आपण, त्यांच्याबद्दल बुद्धीला निश्चल कर. मुळात निश्चल करण्याचा प्रकारही त्यात पडूच नकोस मुळात. आणि परमात्म्याविषयी बुद्धीला अचल कर म्हणजे भगवंताचं बोट धर. ते तशी प्रेरणा देतात. प्रथम तर साधकामध्ये याविषयी संदेह असतो की सांसारिक व्यवहार नीटनेटका करावा की परमात्मा प्राप्ती करून घ्यावी. मग त्याचा असा निर्णय होतो की मला तर केवळ संसाराची सेवा करावयाची आहे आणि संसारापासून काहीही घ्यावयाचे नाही. असा निर्णय घेतात साधकाची भोगापासून उपरती होणे सुरू होते आणि वैराग्य होऊ लागते. असे झाल्यानंतर जेव्हा साधक परमात्म्याकडे वाटचाल करतो तेव्हा त्याच्यापुढे साध्य आणि साधनाविषयी अनेक प्रकारचे शास्त्रीय मतभेद उभे राहतात. पहा, असे झाले असता माझे साध्य कोणते आहे आणि कोणत्या साधन पद्धतीचा अवलंब करावा याविषयी निर्णय घेणे अत्यंत कठीण होऊन जाते. परंतु जेव्हा साधक सत्संग करतो तेव्हा तो आपली आवड, श्रद्धा, विश्वास आणि योग्यता यांचा निर्णय घेतो किंवा निर्णय घेण्यास असमर्थ ठरला तर भगवंताला शरण जाऊन आर्तस्वरात प्रार्थना करतो. पहा, तेव्हा भगवत कृपेने त्याची बुद्धी निश्चल होते. करुणा, ती आर्तता, ती व्याकुळता आपल्या स्वरामध्ये पाहिजे, जी एक लहान मूल जेव्हा त्याला भूक लागते पहा आईला हाक मारतं बाळ, त्या निर्व्याजपणे, त्या निरपेक्षपणे, त्या व्याकुळतेने भगवंताला हाक मारली पाहिजे एका त्या बालकासारखी. तर ते सगळं तिथेच आहे. समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी आपण विसरत असतो, त्यामुळे समस्या निर्माण होतात आयुष्यामध्ये.
दुसरी गोष्ट अशी आहे की संपूर्ण शास्त्र, संप्रदाय इत्यादी जीव, संसार आणि परमात्मा या तिन्हीचेच वेगवेगळ्या रूपाने वर्णन केले गेले आहे. पहा, या विषयात विचार केला तर जीवाचे स्वरूप कसेही असो, परंतु जीव मी आहे यात सर्व एकमत आहेत. संसाराचे स्वरूप कसेही असो, पण संसार सोडावयाचा आहे आणि परमात्म्याचे स्वरूप कसेही असो, परंतु त्याला प्राप्त करावयाचे आहे, याविषयी सर्व एकमत आहेत. असा निर्णय घेतल्यानंतर साधकाची बुद्धी निश्चल होते. मला तर केवळ परमात्म्यालाच प्राप्त करावयाचे आहे असा दृढ निश्चय झाल्यास बुद्धी अचल होते. तेव्हा साधक सुगमतापूर्वक योगाला म्हणजे परमात्म्याशी असलेल्या नित्ययोगाला प्राप्त होतो. पहा, इथे संसार आणि भगवंत वेगळा मानलेला आहे, म्हणून संसाराचा त्याग करायचा आहे आणि परमात्म्याचं अनुसरण करायचं आहे, परमात्म्याला प्राप्त करायचं आहे असं म्हटलंय. आता इथे नित्ययोगाला प्राप्त होतो ह्याच्यातच सगळ्या गोष्टी आलेत. खरं सांगायचं तर परमात्मा नित्य प्राप्तच आहे. विषय लक्षात घेण्यासारखा आहे तो समाधव अचला, अचल समाधी प्राप्त होईल म्हणून सांगतात, बुद्धी सम होईल म्हणून सांगतात. समत्वामध्ये परमात्म्याचा हा समत्व नावाचा जो गुण आहे तो प्राप्त होईल, त्याच्या संदर्भात हा श्लोक आहे. पहा, आपण हे समजून घेतलं पाहिजे. श्लोक वाचल्यानंतरच त्याचा अर्थ लक्षात येतो खरं सांगायचं तर. परंतु बऱ्याचदा लौकिक अर्थाने खूप ठिकाणी असं आपल्याला दिसतं की संसार वेगळा आणि परमात्मा वेगळा. परमात्म्याच्या एका अंशाने त्यांनी संसार निर्माण केला आहे हे सांगणारे सांगतात, आणि जे सांगतात तेच श्रुती आणि पुरोहित, ज्या श्रुतीत हे सांगितलेलं आहे त्या श्रुती आणि तेच पुरोहित नंतर म्हणतात की ते वेगळं आणि हे वेगळं. मग अद्वैत कसं साधावं? अहो, भगवंताशिवाय इथे काहीच नाही आहे. संसार पण तोच आहे, आत्मा जीवात्मा पण तोच आहे, तुमच्या मनामध्ये येणारे नाना विचार पण तोच आहे, त्याच्याशिवाय इथे काहीच नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. हे कबीराला समजलं, तुकारामांना समजलं, हे ज्ञानेश्वरांना समजलं, सगळ्या थोर साधू संतांना हे समजलं, पुरोहितांना नाही कळालं, ते पुस्तकच वाचली नसते, अनुभूती काहीच नाही. तिथे निषेध करतात हे लक्षात घेतलं पाहिजे. समाधौ इथे स्पष्ट शब्द आहे, निश्चला स्थास्यती समाधौ अचला, अचल अशी समाधी प्राप्त होईल. परमात्म्याचा विषय येणार आहे, परमात्म्याचा विषय येणार आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर परमात्म्याला प्राप्त करणं हे म्हटलं तर सोपी गोष्ट आहे, आणि म्हटलं का सगळ्याचा विसर नाही पडत आपल्याला. आपण स्वामीजींनी सांगितलेला अत्यंत सोपा उपाय करत नाही, आपण आतून बाहेर बघत नाही, आपण बाहेरून आत बघतो.
ती जी साधना आहे पहा, ती जी साधना आहे ती उलटी धारा आहे त्याची, ती बाहेरून आत आहे. ती उलट केली की तिची राधा होते, धारा उलट केली की तिची राधा होते. मन हे बहिर्गामी आहे, ते सतत बाहेर जात असतं. पहा, ते उलट केलं की नम होतं. नमस्कार केला, वंदन केलं की ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत आणि ती कोणत्या पद्धतीने तो प्रवाह व्हायला पाहिजे हे लक्षात यायला पाहिजे. आणि मग तो ज्यावेळेला ते दोन्ही विषय एकच होऊन जातात, परमात्मा तोच आहे की त्याला आपल्याला बऱ्याचदा सांगितलं जातं की पॉझिटिव्ह थिंकिंग करा बरं का, निगेटिव्ह थिंकिंग करू नका. पण मी तुम्हाला ठामपणाने सांगतो की दोन्ही परमात्माच आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग, निगेटिव्ह थिंकिंग, काही ठिकाणी तर त्याचा बाजार झालेला आहे अगदी खूप. पण मी सातत्याने उदाहरण देतो की जिथे निगेटिव्ह थिंकिंग आहे, एखादा मनुष्य विचार करेल की आपण काळजीपूर्वक घरी जाऊया, तो जिवंत परत जाईल. आणि एखादा उर्मट असेल तो म्हणून मी कितीही वेगाने गाडी चालवली तरी काय अपघात वगैरे होणार नाही. तर काही काळापूर्वी आपण सगळे आता वर्तमानपत्रात ते सातत्याने चालू आहे की अपघात झाला, पॉझिटिव्ह थिंकिंग होतं, काहीच होणार नाही. मी किती वेगात गाडी चालवली भर रस्त्यातून, भर शहरातून, तर काहीच होणार नाही. थिंकिंग पॉझिटिव्हच आहे, पण परिणाम आपण सगळ्यांनी बघितले. तेच निगेटिव्ह थिंकिंग असतं, बाबा मी जपून चालवेन, कुणाला काहीतरी लागेल, आपण काळजीपूर्वक गाडी चालवूया. आता मला तुम्ही सांगा की दोन्ही गरजेचं आहे की नाही? पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हमध्ये अध्यात्मामध्ये फरक नाही. आपण करतो, आपण इतके करंटे आहोत की आपला उजव्या हातापेक्षा आपल्याला आपला डावा हात हा कमी दर्जाचा वाटतो. आपलाच उजवा हात श्रेष्ठ आणि डावा हात कनिष्ठ, इतकी जातीयता आपल्या मनामध्ये भरलेली आहे, इतका भेदभाव आपल्या मनात ठसलेला आहे लहानपणापासून किंवा जन्माच्या आधीपासून. इतका भेदभाव भरल्यानंतर कुठून परमात्मा भेटणार? आत्ता समता मिळते, ती प्राप्त करून घेऊया. शास्त्रीय निर्णय घेण्यात अथवा आपल्या कल्याणाविषयी निश्चय करण्यात जितकी उणीव राहते तितकाच उशीर लागतो पहा. परंतु या दोन्ही विषयी जेव्हा बुद्धी निश्चल आणि अचल होते तेव्हा परमात्म्याशी असलेल्या नित्ययोगाचा अनुभव होतो. ही गोष्ट वास्तव आहे. नित्ययोग आहेच.
त्याचा अनुभव व्हायला लागतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आकाशात सूर्य आहेच, पण ढग निघून गेल्यानंतर सूर्य दिसायला लागतो, त्याचा अनुभव व्हायला लागतो. म्हणजे ढग असताना सूर्य नव्हता असं नाही, आपल्याला तो अनुभवता येत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि इथे तर भगवद्गीतेमध्ये ढग असतानाही सूर्य अनुभवायचा कसा आणि ढग नसतानाही सूर्य अनुभवायचा कसा, किंवा ढग असू देत नसू देत सूर्याचा अनुभव घ्यायचा कसा, त्याचं शास्त्र सांगतायत भगवंत. हे शास्त्र सगळ्या जगातल्या शास्त्रांपेक्षा त्यामुळं महान आहे की ते कुठल्याही बाह्य गोष्टीवर अवलंबून नाही. तुम्ही ध्यान लावून बसा, त्राटक करा, शरीराचं एखादं आसन करा, काहीही सांगत नाहीत भगवंत असं. ते सहज सांगतात, समता प्राप्त करून घ्या, मी तिथेच आहे, त्याच मार्गावर मी तुम्हाला सापडेन म्हणून सांगतात. संसाराशी संबंध विच्छेद करण्यासाठी बुद्धी निश्चल असावी लागते, ज्याविषयी 6व्या अध्यायात 23व्या श्लोकात दुःख संयोग वियोगम, दुःखाशी झालेल्या संयोगाचा वियोग, हा गमतीशीर शब्द आहे, तो 6व्या अध्यायात शिकू आपण, पदाने म्हटले गेले आहे. आणि परमात्म्याशी संबंध जोडण्यासाठी बुद्धी अचल असावी लागते, ज्याविषयी दुसऱ्या अध्यायाच्या 48व्या श्लोकात समत्वम योग उच्यते पदांनी म्हटले गेले आहे. येथे तदा योगम वाप्स्यसी पदात जी योगाची प्राप्ती सांगितलेली आहे, पहा, तो योग असा नाही की पूर्वी परमात्म्याशी वियोग होता, त्या योगाला नाहीसे केले म्हणून योग झाला, तर असत पदार्थाशी अज्ञानाने मांडलेल्या पदसंबंधाचा संपूर्णपणे वियोग होण्याला योग म्हणतात. आता आपण ज्यावेळेला मूळ मॅटर आणखीन ऊर्जा म्हणजे ज्याला आपण ह्याचा सिद्धांत म्हणतो आईन्स्टाईनचा, तर ते आपण ज्यावेळेला पाहिलं सत असतमधला भेद पाहिला तर असतच्या मागची प्रेरणासुद्धा सतच आहे म्हणून आपण ऐकलं. उदाहरणार्थ असतसुद्धा परिवर्तनशील, त्याचं रूप बदलतं पहा, पण तो नष्ट करता येत नाही. असत लाकडाचा कोळसा होतो, कोळशाची राख होते, राखेची वाफ होते, ते कुठल्या ना कुठल्या तरी पंचमहाभूतामध्ये त्याचं रूपांतर होतं, पण ते नष्ट होत नाही. इथे जे एकदा जन्माला आलेलं आहे असत सुद्धा नष्ट होत नाही, पण असतमध्ये परिवर्तनशीलतेचा गुण आहे. अपरिवर्तनशीलतेचा जो भाव आहे तो सतमध्ये आहे, ते कधीच परिवर्तनशील नसतं, ते परिवर्तित झालेलं दिसत नाही, जे जसंच्या तसं कायम राहतं. हा भाग लक्षात आला तर इथे लक्षात येईल तुमच्या की इथे जे असत पदार्थांशी मांडलेल्या संबंधाबद्दल जे म्हटलंय तर तिथेही ती समानता होतेच, ही लक्षात घेतलं पाहिजे. वियोग आता काय म्हटलेलं आहे, पूर्वी परमात्म्याशी वियोग होता, त्या वियोगाला नाहीसे केले म्हणून योग झाला. तर असत पदार्थाशी अज्ञानाने मानलेल्या संबंधाचा संपूर्णपणे पहा वियोग होण्याला योग म्हणतात. अर्थात मनुष्याची नित्य निरंतर जी वास्तविक स्थिती परमात्म्याशी नित्य योग आहे त्या स्थितीत स्थित होणे हा योग आहे. आता या ठिकाणी मोहाच्या संदर्भाने एक गोष्ट सांगितलेली आहे. पहा पुन्हा, मोहाचे जाळे दोन प्रकारचे असते, एक संसाराविषयी, दोन शास्त्राविषयी. संसाराच्या मोहरूपी चिखलात फसणे म्हणजे संसारी मोहरूपी जाळ्यात फसणे होय. आणि शास्त्र, संप्रदाय, द्वैत, अद्वैत इत्यादी अनेक प्रकारच्या मतमतांतरामध्ये सापडणे शास्त्रीय मोह म्हणजे जाळ्यात फसणे आहे. संसारी जाळे म्हणजे छटाक सुताचा गुंता आहे आणि शास्त्रीय जाळे म्हणजे 100 मण सुताचा गुंता आहे. आणि तो विद्वानांनी करून ठेवला आहे. मी म्हणतो ते बरोबर आहे. म्हणून भगवंत या ठिकाणी म्हणतात की संसारी आणि शास्त्रीय या दोन्ही मोहरूपी जाळ्याविषयी बुद्धी निश्चल म्हणजे एक निश्चयी असली पाहिजे आणि परमात्म्यात बुद्धी अचल असावयास पाहिजे की आम्हाला तर परमात्म्याचीच प्राप्ती करावयाची आहे, मग काही हो, आम्हाला तर समतेचीच प्राप्ती करायची आहे, मग समत्वाचीच प्राप्ती करायची आहे, मग काही हो. लक्षात घ्यायला पाहिजे. ती स्थिती वास्तविक स्थिती अशी विलक्षण आहे की त्यापासून कधी वियोगच होत नाही, होणे शक्यही नाही. त्यात संयोग, वियोग, योग इत्यादी कोणताही शब्द लागू पडत नाही. केवळ असतच्या मानलेल्या संबंधाच्या त्यागालाच येथे योग संज्ञा दिली गेली आहे. वास्तविक हा योग नित्ययोगाचा वाचक आहे. कुठेतरी जोडलं जाणं, कुठेतरी संबंध तोडणं या दोन्ही अर्थांनी योग शब्द इथे वापरलेला आहे. या नित्ययोगाची अनुभूती कर्माद्वारा म्हणजे सेवा करून केली तर कर्मयोग, विवेकद्वारा केली तर ज्ञानयोग आणि प्रेमाच्या द्वारा केली तर भक्तियोग. संसाराच्या लयचिंतनाद्वारा केली तर लययोग, प्राणायामाच्या द्वारा केली तर हठयोग आणि यम नियमादी 8 अंगांनी केली तर अष्टांग योग म्हणवला जातो. ह ठ योग, इथे ह आहे आणि ठ आहे, ट नव्हे टरबुजातला. ह म्हणजे सूर्यनाडी, ठ म्हणजे चंद्रनाडी. सूर्य आणि चंद्रनाडीला समान करणं म्हणजे सुषुम्ना नाडी सुरू करणं, त्याच्यासाठी असलेलं शास्त्र म्हणजे हठयोग आहे. समजून घ्या. बऱ्याचदा हठयोग म्हणजे शेंडीला पारंबीला लटकलेला योगी दिसायला लागतो पद्मासनातला, संबंध नाही आहे. पण मूळ विषय जो आहे तो हा असा आहे, सुषुम्ना नाडी.
परिशिष्ट भाव असा आहे की मोहाचे दोन विभाग आहेत. एक मोहकलील अर्थात सांसारिक मोह आणि श्रुती विप्रतिपत्ती अर्थात शास्त्रीय म्हणजे दार्शनिक मोह. वेगळ्या वेगळ्या संप्रदायांनी आपले वेगळे वेगळे जे वाद तयार केलेले आहेत आणि त्याचं श्रेष्ठत्व हे आमचंच बरोबर आहे, हे तेव्हापासून चालू आहे बरं का. आज तर त्याचं खूपच अकराळ विकराळ स्वरूप झालेलं आहे. प्रत्येकाला आपली भूमिका ही योग्य वाटते आणि त्याच्यासाठी एखाद्याचा प्राण घ्यायला सुद्धा ते कमी करत नाहीत. इतके लोक धार्मिकतेमध्ये म्हणजे प्रत्यक्षामध्ये सांप्रदायिकतेमध्ये अडकलेले आहेत. धर्म हा विषय खूपच वेगळा आहे. ही सांप्रदायिकता आहे, लक्षात घ्या. संप्रदायाचा असलेला मोह, शरीर, स्त्री, पुत्र, धन, संपत्ती इत्यादीत आसक्ती होणे सांसारिक मोह आहे आणि द्वैत, अद्वैत, विशिष्टाद्वैत, द्वैतद्वैत इत्यादी दार्शनिक मतभेदात अडकणे शास्त्रीय मोह आहे. या दोन्हीचा त्याग केल्यास मनुष्याला भोगापासून वैराग्य होते आणि त्याची बुद्धी स्थिर होते. पहा, बुद्धी स्थिर झाल्यास योग प्राप्त होतो, अर्थात परमात्म्यापासून दूरत्व समाप्ती होते. आता परमात्म्यापासून दूरत्व नाहीच आहे, अनुभूती व्हायला लागते. हे मगाशी सांगितलं की तो आपल्या निकटच आहे, असतो निकट, पण आपल्याला ते कळालेलं नसतं, आपण वेगळ्या गोष्टींमध्ये असतमध्ये गुंतलेलो असल्यामुळे. पहा, आणि ही समीपता प्राप्त होते. कर्मयोगाने समीपता होते, ज्ञानयोगाने अभेद होतो, म्हणजे परमात्मा आणि तुम्ही एकच होऊन जाता, आणि भक्तियोगाने अभिन्नता होते. पहा, आपण पुढे सुद्धा हे पाहणार आहोत की विभक्तचा अर्थ कळाला की भक्तचा अर्थ कळतो. विभक्त म्हणजे भिन्न, भक्त म्हणजे अभिन्न, एकच. भक्त आणि परमेश्वर वेगळे नसतात, लक्षात घेतलं पाहिजे. भक्त खूप सुंदर सुंदर शब्द आहे, पण विभक्त आपण ऐकलेलाच नसतो शब्द व्यवस्थित, आणि त्याला भक्त या शब्दाशी जोडलेलं नसतं कधी, त्यामुळे भक्तचा अर्थ कळत नाही खरा. खूप सोपा अर्थ आहे. पहा, त्यामुळे भक्तियोगाने अभिन्नता होते, कर्मयोग आणि ज्ञानयोग दोन्हीपैकी एकाची सिद्धी झाल्यास साधक दोन्हीच्या फळाला प्राप्त करतो. गीता 5व्या अध्यायाचा 4था श्लोक आणि 5वा श्लोक. आता इथे कोणी भक्तिवादी असेल, कोणी कर्मवादी असेल, कोणी प्रयत्नवादी असेल, कोणी ज्ञानवादी असेल, तर इथे गीता सांगते कोणत्या वादात पडू नका. त्याच्यातून साध होणारा जो योग आहे, ज्याला समत्व म्हटलेलं आहे, ते योगाकडे लक्ष ठेवा. मनुष्याचा केवळ आपल्या कल्याणाचा उद्देश असेल आणि धनसंपत्ती, कुटुंब, परिवार इत्यादीशी कोणता स्वार्थाचा संबंध नसेल तर तो सांसारिक मोहातून मोकळा होतो. पुस्तकी ज्ञान संपादन करण्याचा, शास्त्रांची वचने ऐकण्याचा उद्देश नसेल तर केवळ तत्वानुभव करण्याचा उद्देश असेल तर तो शास्त्रीय मोहातून मोकळा होईल. तात्पर्य हे आहे की साधकाने सांसारिक मोहाला प्राधान्य देऊ नये.
आणि शास्त्रीय म्हणजे दार्शनिक मतभेदाला महत्त्व देऊ नये. अर्थात कोण्या मत संप्रदाय यांचा कोणताही आग्रह ठेवू नये. पहा, वादातच पडायचं असेल तर सत्यवादी असावं, सत्याचा शोध घ्यावा आणि सत्याचं अवलंबन करावं. सतचं असे असल्यास तो योगाचा, मुक्तीचा अथवा भक्तीचा अधिकारी होतो. यापेक्षा अधिक कोणत्या अधिकार विशेषत्वाची आवश्यकता नाही. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की गीतेची ही साधना जी आहे, भगवद्गीतेमध्ये अनेक प्रकार साधनेचे सांगितलेले आहेत. ते कुठल्या तरी विशिष्ट वर्गासाठी, कुठल्या तरी विशेष विशेष लक्षणांनी भरलेल्या लोकांसाठी, जनांसाठी, व्यक्तींसाठी नाही, सर्वांसाठी साधना आहे. कोणामध्ये कोणती कमतरता आहे, कोणाच्या हस्तरेषा जुळत नाहीत, कोणाची कुंडली खराब आहे, कोणाचं नशीब चांगलं नाही, कोण काळा आहे, कोण गोरा आहे, कोण अपंग आहे, कोण स्त्री आहे, कोण पुरुष आहे, कोण लहान आहे, कोण मोठा आहे, असा कोणताही भेद साधकांमध्ये गीता करत नाही. कोण भक्त आहे, कोण अभक्त आहे, कोणी नास्तिक आहे, लक्षात घ्या, नाही म्हणत परमात्म्याला. गीता त्यालाही जवळ करते, परमात्मा त्यालाही जवळ करतो. जो नास्तिक आहे, जो त्या परमेश्वराचं अस्तित्व नाकारतो, तोही साधक व्हावा यासाठी गीता प्रयत्न करते. लक्षात घेतलं पाहिजे. असं हे अमृत असं कुठेच नाही जगात, जे कुणाला शिंपडलं तर तो जिवंत होईल. पहा, त्याचा आत्मा जागा होईल. असं हे अमृतपान आपण सातत्याने करतोय. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? तर मोहरूपी चिखलातून बाहेर पडल्यावर आणि किंकर्तव्य विमूढता नाहीशी झाल्याने योगाला प्राप्त झालेल्या स्थिर बुद्धी झालेल्या पुरुषाविषयी अर्जुन आता प्रश्न करतात. अर्जुनाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भगवंतांनी दिलेली आहेत. पहा, आपल्याही मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. परंतु आता खरा ज्ञानाचा जो आग्रह आहे, ज्ञानाची जी लालसा आहे ती जागी झालेली आहे, तुमची पण माझी पण, अर्जुनाच्या रूपाने. पुढच्या भागामध्ये त्या तृष्णेतून कोणता प्रश्न निर्माण होतोय तो आपण ऐकूया. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.